नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात अत्यंत महत्त्वपूर्ण योगदान असलेले बापू अर्थात राष्ट्रपिता महात्मा गांधी. गांधीजी हे एक विलक्षण व्यक्तिमत्व होते आणि भारताच्या स्वातंत्र्य लढ्याचे शिल्पकार होते. आजच्या काळातही गांधींचे विचार तितकेच प्रभावी आणि प्रेरणादायी आहेत. मग चला तर सुरू करूया गांधीजींचे प्रेरणादायी विचार. सत्य आणि अहिंसा हाच एक धर्म आहे. सत्य हा माझा देव आहे आणि अहिंसा त्या देवाची आराधना आहे. सत्याला कधीच हरवता येत नाही, त्याला नेहमी जिंकता येते. चांगल्या बदलाची सुरुवात आधी स्वतःपासून करा. मौन हे काय सोपं काम नाही. मौन हे अतिशय शक्तिशाली भाषण असतं. तुमच्या मौनाची दखल हळूहळू हे जग देखील घेईल. माणूस आपल्या विचाराशिवाय काहीच नाही. तो जो विचार करतो तोच बनतो. सोनं, चांदी, पैसे हे सगळे भौतिक वरवरची संपत्ती आहे. आपलं चांगलं आरोग्य हीच आपली खरी संपत्ती आहे. आरोग्य चांगलं असेल तर सर्व काही मिळवता येतं. अहिंसा ही मनुष्याची सर्वात मोठी ताकद आहे. हे जगातील कोणत्याही हत्यारापेक्षा अधिक ताकदवान आहे. मनाला उचित विचारांची सवय लागली की उचित कृती आपोआपच घडू लागते. तुम्ही जे काम कराल ते महत्त्वाचं असू शकतं, पण तुम्ही काहीतरी काम करणं हे देखील महत्त्वाचं तेवढंच आहे. प्रथम ते तुमच्याकडे दुर्लक्ष करतात, मग ते तुमच्यावर हसतात, मग ते तुमच्याशी लढतात आणि मग तुम्ही जिंकतात. असे छान छान विचार जर आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.